बीडमध्ये विनायक मेटेंनी ग्रामविकास मंत्री पंकजा मुंडेंना मोठा धक्का दिला आहे. विनायक मेटेंनी बीडमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसला जाहीर पाठिंबा दिलाय. आपण स्वाभिमानाची लढाई लढतोय, त्यामुळे शेतकऱ्याच्या पुत्राला मदत करायची अशी घोषणा करत राष्ट्रवादीचे उमेदवार बजरंग सोनावणे यांचा प्रचार करणार असल्याचं मेटेंनी जाहीर केलंय. त्यामुळे पंकजा मुंडे विरुद्ध विनायक मेटे असा वाद आता शिगेला पोहोचला आहे.
बीडमध्ये पंकजा मुंडेंना मोठा धक्का, विनायक मेटेंचा राष्ट्रवादीला पाठिंबा. बीडमध्ये मेटेंनी थोपटले भाजप विरोधात दंड. मेटे करणार राष्ट्रवादीच्या उमेदवाराचा प्रचार. पंकजा मुंडे विरुद्ध विनायक मेटे वाद शिगेला. बीडच्या राजकारणात आतापर्यंत मुंडे विरुद्ध मुंडे असा बहीण भावाचा संघर्ष अख्ख्या महाराष्ट्रानं अनुभवलाय. मात्र आता बीडच्या राजकारणात कलहाचा दुसरा अंक पाहायला मिळतोय, तो म्हणजे पंकजा मुंडे विरुद्ध विनायक मेटे असा. याच कलहाचे पडसाद ऐन लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर अधिक तीव्र झाले आहेत. याचं कारण म्हणजे बीडमध्ये राष्ट्रवादीला पाठिंबा देत युतीच्या घटक पक्षातील नेते विनायक मेटे यांनी ग्रामविकास मंत्री पंकजा मुंडे यांना मोठा धक्का दिलाय. पंकजा मुंडे या शिवसंग्रामचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी यांना जाणीवपूर्वक त्रास देत असल्याचा आरोप करत विनायक मेटे यांनी संघर्ष मेळाव्यात आपली भूमिका स्पष्ट केली आहे.
स्थानिक नेते जे आहेत बीड जिल्ह्याचे, त्यांनी प्रचंड त्रास आणि अन्याय या इथल्या shivsangram कार्यकर्त्यांवर केलेला आहे. असं असताना सुद्धा शिवसंग्रामनी पूर्ण प्रयत्न केला की इथल्या लोकसभा निवडणुकीमध्ये सहकार्यानं काम करावं. या देशामध्ये माननीय मोदी साहेब हे पंतप्रधान झाले पाहिजे, या राज्यावर नेतृत्व हे फडणवीस साहेबांचं असलं पाहिजे. परंतु जिल्ह्यामध्ये जर आमची गरजच नसेल तर आम्ही का मदत करावी, हा प्रश्न आमच्या समोर होता, म्हणून लोकांनी निर्णय घेतला.
मागील वर्षभरापासून पंकजा मुंडेंवर नाराज असणाऱ्या विनायक मेटेंनी बीडमध्ये पंकजा मुंडेंविरोधात दंड थोपटले आहेत. भाजपसोबत महाराष्ट्रात असेल पण बीडमधील भाजपच्या उमेदवार प्रीतम मुंडे यांना मदत करणार नाही अशी भूमिका घेत विनायक मेटेंनी राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार बजरंग सोनवणे यांचा जाहीर प्रचार करणार असल्याचं स्पष्ट केलंय.
हा shivsangram चाललेला आहे, पुढं स्वाभिमानाची लढाई लढतोय, तुमची लढाई लढतोय, सर्वसामान्यांची लढाई लढतोय आणि शेतकऱ्याची लढतोय. आणि म्हणून शेतकऱ्याच्या पुत्राला मदत आपण हे.
राष्ट्रवादीचे नेते आणि विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनी विनायक मेटेंच्या भूमिकेचं स्वागत केलंय. शिवसंग्रामचे नेते विनायक मेटे आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी बीड जिल्ह्यात राष्ट्रवादीला पाठिंबा दिला आहे. मेटेंची भूमिका अत्यंत स्वागतार्ह आहे, त्याबद्दल त्यांचे आभार. परिवर्तनाच्या चळवळीत एक एक माणूस जोडला जाईल आणि या मैफिलीचा कारवा होईल याची मला खात्री आहे.
2014 मध्ये भाजपाच्या तिकिटावर बीड विधानसभा मतदारसंघात निवडणूक लढणाऱ्या मेटेंचा 5000 मतांनी निसटता पराभव झाला होता. त्यावेळी मेटेंच्या विरोधात निवडून आलेले राष्ट्रवादीचे जयदत्त क्षीरसागर यांनी पंकजा मुंडेंच्या मदतीनं सध्या भाजपाला मदत करत शिवसेनेचं दार ठोकलंय. त्यामुळे येत्या निवडणुकीत भाजपाकडून बीड मतदारसंघात तिकीट मिळणार नसल्याची शक्यता लक्षात आल्यानंतर मेटेंनी पंकजा मुंडेंवरील नाराजी उघड-उघड जाहीर करत राष्ट्रवादीचं काम करण्याचा निर्णय घेतल्याचं बोललं जात आहे. मात्र ऐन निवडणुकीच्या तोंडावर बीडमध्ये विनायक मेटेंनी पंकजा मुंडेंविरोधात दंड थोपटल्यानं आता त्यांच्यावर भाजप काय कारवाई करते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Mahendra Mudholkar, TV9 Marathi, Beed.